आशिया कप cricket स्पर्धेत भारत-पाकिस्तान सामना रंगणार हे केंद्र सरकारनं स्पष्ट केलंय आणि याच सामन्यावरून आता राजकीय युद्ध सुरू झालंय. Uddhav Thackeray ंनी यावरून केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. पाकिस्तानसोबत cricket खेळणार, मग सिंदूर कुठे गेला असा सवाल ठाकरेंनी केला. कबुतरांसाठी लोक रस्त्यावर उतरतात, कुत्रे आणि हत्तीसाठी उतरतात, ही चांगली बाब आहे, मात्र पहलगाम वेळी माणुसकी कुठे जाते असा सवालही ठाकरेंनी केलाय.
कारण अजून दोन ते तीन महिने नाही झाले, पहलगाम मधली घटना घडली, त्याच्यानंतर आपले संरक्षण मंत्री म्हणाले ऑपरेशन सिंदूर अब तक रुका नहीं है, वो चालू ही रहेगा. मग आपले पंतप्रधान म्हणाले की खून और पानी एक साथ बह नहीं सकता. आनंदाची गोष्ट आहे, मेरे रगो रगो में खून नहीं सिंदूर, गरम सिंदूर बह रहा है. मग त्या गरम सिंदूरचं काय आता कोल्ड्रिंक झालं? जगभरामध्ये सगळे आपले प्रतिनिधी मंडळ गेलं खरं, शिष्टमंडळ गेलं खरं, पण एकही देश आपल्या भारताच्या मागे या लढ्यात पाठी उभा राहिलाय की नाही राहिलाय हे तुम्ही सांगा मला. मग कशाला पाठवली शिष्टमंडळ? पाकिस्तानच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही. मग आता त्याच पाकिस्तान बरोबर आपण cricket खेळतोय का पुन्हा आता जगभर शिष्टमंडळ पाठवणार की नाही नाही आमच्या पहिल्या शिष्टमंडळाचं खोटं होतं, ह्या शिष्टमंडळाचं खरं आहे, पाकिस्तान हा चांगला गुणाचा पुतळा आहे, आम्ही त्याच्यावर cricket खेळतो आहोत. देशासमोर तुम्हाला, देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष cricket चा म्हणून cricket सुद्धा तुम्ही खेळताय त्या जयशासाठी. त्या तिकडे जो धारातीर्थी पडला आपला सैनिक किंवा ते जे काय आपले नागरिक मारले गेले त्यांच्यापेक्षा मोठा आहे, त्याच्यापेक्षा cricket मोठा आहे. मग आपल्याला शिकवतात नाही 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 खेळ आणि राजकारण, मग खून आणि एकत्र करतात, मग खून आणि cricket कैसा बह सकता है साथ में? त्या cricket चा चेंडू सुद्धा लालच असतो, रक्त सुद्धा लालच असतं. पण आम्हाला खेळ महत्वाचा वाटतोय, देश महत्वाचा वाटत नाही. हेच तर आपल्या देशाचं दुर्दैव आहे. आणि असेच हे बोगस जनता पक्षाची लोक हे आपल्या डोक्यावरती घेऊन आपण आपला देश त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे. ही बोगस जनता पार्टी आहे. त्या पाकिस्तानी जो प्रतिकार केला त्या प्रतिकारामध्ये त्याच्यासोबत चीन सुद्धा होता. मग पाकिस्तान शत्रू आहे की नाही, चीन हा शत्रू आहे की नाही? कारण पाकिस्तान बरोबर तुम्ही cricket खेळायला जाताय, चीनमध्ये तर आता मोदी आणि डोल वगैरे जाऊन येत आहेत. मग नक्की आम्ही नागरिकांनी काय करायचं? पाकिस्तानचा निषेध करायचा, चीनचा निषेध करायचा? हे सगळं न शिकल्याचे परिणाम असंच मला म्हणावं लागेल. हे जर का शाळेत गेले असते, यांना चांगले तिकडे शिक्षक मिळाले असते, तर पहिली देशभक्ती काय आहे हे त्यांना कळलं असतं.
Zee चोवीस तास.